नमस्कार मित्रांनो, तुम्हाला शांताबाईचा नमस्कार. ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं, त्यांनी लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. कोणीच नाही का व घरात? सुनीता, अ सुनीता, चालत नाहीस का व जेवायले? सोन्या, अ सोन्या, माय बाई, कुठे गेली हो सुनीता? का गेली माय जेवायले भंडाऱ्यात? सांग बाई, मीच्यासाठी इकून आली, पण हे गेली वाटते बाई जेवायले. सांग बाई, गेली वाटते बाई सुनीता. अ सुनीता, सुनीता व, जाऊ दे, काही आवाज देत नाही बाई, गेली अशी बहुतेक. जाऊ दे, मी चालली जातो आता. गंगूले पाहतो, नाही तर बबिताले पाहतो.
काय हो शांताबाई, काय म्हणून राहिले होते? आवाज दिला ना तुम्ही मला?
अहो माय, तेच म्हटलं म्हटलं बाई, आवाज देऊन नाही राहिली, घरात आहे की नाही आहेच काय? गेली म्हटलं भंडाऱ्यात जेवायले. हां, भंडारा आहे ना आज आपल्या इकडे, आपल्या एट्यात. चालत नाहीस का जेवायले?
अहो मग नाही तर काय शांताबाई, चला ना. हो, मी स्वयंपाक नाही केला काही. म्हटलं चाल, म्हटलं बाई, भंडारा आहे तर जेवायला जाऊ. आता मामाजीसाठी भाजी आणली ते ना सोन्याच्या बाबानं आणि भाकर टाकली फक्त मामाजीला मी एक, बस. बाकी स्वयंपाक नाही केला. कसं गणपती बसेल आहे, मग गणपतीला भाकर काय दाखवू म्हटलं, तर मग छटाकभर पेढे आणायला लावले सोन्याच्या बाबाले. मी पेढ्याचा नैवेद्य दाखवून दिला गणपतीले आणि मामाजीला भाकर टाकून दिली आणि भाजी भंडाऱ्यातलीच आणली. सोन्याच्या बाबांना सोन्यात आला बाई जेवून, आपणच राहिलो आता बाया. ते म्हणत बायाची पंगत मागून बसते, म्हणून मग मग बसली मी घरातली आवरचिवर करत बसली, भांडे कुंडे घासत बसली शिल्लकचे. येत होती मी तुमच्या घरी बोलायला, आता तितक्यात तुम्हीच आले.
हो ना, तेच ना. हे बी बबण्याचे बाबा आले ना जेवून भंडाऱ्यातून. मला सांगत ते जाय म्हणत, आता बायाची पंगत बसतेस म्हणत, जसं अर्ध तसं बसून राहिले म्हणत लोक. म्हटलं थांब आता, एकटी काय जाऊ, तर म्हणून तुला आवाज द्यायला आली. चल ना.
हो थांबा, मी की नाही मागचं दार लावून येतोच. चला जाऊ मग. लगेच चालता काय? आणि बबिताले म्हणून ना, बबिताले, पद्माले, हा ते घेऊन जाऊ संग.
हो, म्हणून त्याईले बी नाही हो, दोघी काय रे त्याले म्हणून ना. बबिताले म्हणतो ना, दादा दादा आता रस्त्यात लागतेच घर बबिताचं, पद्माचं, त्याला जाता आता घेऊन घेऊ मग.
हो थांबा मग, मी आलेच मागचं दार लावून.
हो ये, काही साडी गिडी बदलशील, साडी गिडी बदल बाई मग.
नाही हो, कुठे हो साडी इंगडी बदलायला पुरते? आपण काय वळावं का या गावात? काही बी आपलं हे साडी बरी आहे. मी येतोच दार लावून, मागचं बातच येतो. अरे बापरे, कुठं निघा रे, कुठं निघाला म्हटलं?
आता कुठे निघू आम्ही? हां, कुठे निघू? तूच तर आली माय बाई. आता आम्ही कुठे निघू? भंडाऱ्यात चाललो बा जेवायले. अन तू काही येशील नाही म्हणून तुला काही म्हणत बी नाही.
का का बरं येणार नाही मी? मी त्यासाठीच चालली होती सुनीताकडे, भंडारा आहे म्हणून. तन्वीचे पप्पा आले पण जेवण करून, तन्वी पण आली, मीच राहिली. छान भाजी केली म्हणते पातोडीची. मग काय तर मी स्वयंपाक नाही केला घरी.
आता माय बाई, तुला कधीपासून भंडारे आवडायला लागले हो मंदा? हा, तुला कधीपासून भंडारे आवडायला लागले? म्हटलं बापा मंदाचं काम तर लय हाय फाय स्टँडर्ड आहे. मंदा कायची जेवले ते म्हटलं भंडारे येईन हो. हा, तसं पंक्तीत कसं रोडवर बसणं आणि कसंही हातावर घेऊन जेवणं, पत्रवाडी पत्रवाडी असते, कधी ताट असते, कधी काही असते, कुठे पाणी सांडते, कुठे भाजी सांडते. अशा ह्याच्यात मंदा ॲडजस्ट होते का म्हटलं? मंदा राणीचं काम लय स्टँडर्ड नीट नेटकं आहे. काय ते म्हटलं भंडाऱ्यात जेवायला, मग आम्ही काय तुला म्हणत नसतो बाई.
पाहिलं ही मोठली, हा एक चान्स सोडत नाही मला टोमणे मारायचा. किती टोमणे मारून राहिली मला. बापरे, मला एवढी भूक लागली, टोमण्यानं माझं पोट भरते का काय माहिती. स्वतःला काय समजते काय माहिती शांती. इतकी आगाऊ आहे ना, अशी आहे न तशी आहे, म्हणजे फारच आहे. जे आहे ते म्हणतेच मी, जे दिसते ते म्हणतेच. मग नाही तर काय म्हणणारच आहे. हिला काय घेणं देणं आहे? हिच्या काय घरचा भंडारा आहे का? चालली मोठी तोंड वाजायला चोंडकी, माझ्याच घरात आली, मला शिकून राहिली.
काय विचार करून राहिली मंदा? हा, काय विचार करून राहिली?
काही नाही, काही नाही, असंच. मग चला ना म्हटलं, चलता ना, मी पण येते मग तुमच्यासोबत. बरं आहे, आता नसल्यापेक्षा असलेलं सोबत पाहिजे कोणी ना कोणी, एकटं काय जाणार आहे. <laughs> ती सुनीता ताई कुठे गेली? ती नाही येत का?
पाय कशी बोलते मंदा जेठानीले, सुनीता सुनीता रे न तू रे. खरं ना बाई, मंदा पण लयच आहे वरचढ, लयच वरचढ आहे. येते ना ते, दार लावायला गेली मागचं. चाल ना मग जाऊ, बरं आहे मग सोबत सोबत.
चला हो शांताबाई. ओय माय, मंदाई आली काय? काय हो मंदा, काय पाहिजे तुले?
अहो, ते आपल्या संग जेवायला येते भंडाऱ्यात, त्यासाठीच आली होती ती तुया घरी.
ओ my बाई, ओ मंदा, तू आमच्या संग जेवायला येते का भंडाऱ्यात? माय बाई, हे पहिलं वर्ष असेल नाही बाई मंदा, तू तुझे लग्न झाल्यापासून की तू भंडाऱ्यात जेवायला येऊन राहिली, नाही तर काहीच येत नाही हो.
बसला ना तुली धक्का, असा धक्का बसला आता मले. पण मंदा येऊन राहिली आपल्या संग.
म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? म्हणजे काय काय, माझी इच्छा नव्हती म्हणून मी येत नाही. म्हणजे असं काही नाही आहे. मला आता यावेळेस या वाटलं मग मी आली. आणि तसं मग प्रसाद आहे म्हटलं तो गणपती बाप्पाचा, घ्यायलाच पाहिजे सर्वांनी. आणि सर्व गावाचा भंडारा आहे ना तो. येत नाही येत नाही म्हणजे काय? यायचं आहे मला यावर्षी. का बा, येऊ नाही का मी? नाही हो मंदा, माय बाई, मला तर लय चांगलं वाटलं. हा, आपण संग संग जाऊ जेवायला भंडाऱ्यात. मग नाही तर काय, लोकांच्या कशा येतात बाई सुना दोघी दोघी. नाही तू येत नसतं म्हटलं बाई, म्हणून नाही तर तुला काही म्हणत नाही मी. तुला आवडत नाही ना आता कसं कुठे काही भंडाऱ्यात कुठे काही गंदगी हे ते, समजा आता देवाचं काम आहे म्हणा ते, थोडंसं आता पण ते समाज असं बोललं काय म्हणून म्हटलं बरं बाई, नाही तर काही नाही. चाल ना मग चाल. अन का हो, भाऊ आले का जेवण करून? हा, भाऊ आले काय? अन तन्वी, तन्वी जेवली?
हो, तो श्याम आला जेवण करून आणि तन्वी पण त्याच्यासोबतच गेली होती, मीच राहिली. मला सांगितलं श्यामने पातोडीची भाजी आहे म्हणे, छान मस्त राईस आहे म्हणे बासमती तांदूळाचा, म्हणून मी येत आहे. मस्त मला तुम्हाला माहीत आहे, मला असं काही ॲडजस्ट होत नाही मी कुठे, पण जेवण चांगलं आहे म्हणे, यावर्षी वर्गणी भरपूर झाली म्हणे, तर जेवण चांगलं आहे म्हणे, म्हणून मी आली. आणि स्वीटमध्ये पण जामून वगैरे आहे म्हणे, गुलाबजामुन आहे म्हणे, तर म्हटलं चला मग छान आहे, मस्त आहे सर्व म्हटलं मेन्यू, म्हणून मी आली. चला मग संपून जाईल आणखी. भाजी संपली की इकडचे लोक पाणी टाकतात त्या भाजीमध्ये, गावंडळ कुणीकडचे. आपल्याला पाणी पाणीच खावं लागेल, म्हणून टाइमपास करू नका आणि कोणाला घेऊ नका आता, सरळ चला जेवण करून चालले घेऊ.
असं आहे ते मेन्यू आहे त्याच्यात नाही, गुलाबजामुन आहे, पातोळीची भाजी आहे, जिरा राईस आहे. म्हणून येऊन राहिली मंदाबाई. तेच तर म्हटलं की आज म्हटलं कसं काय सूर्य पश्चिमेकडून उगवला गड्या, हां हे कसं काय म्हटलं उलटी गंगा वाहून राहिली, आत्ता समजलं. असं आहे. बरं बाई चाल मग, अजून संपून गिंपून जाईन. बराबर आहे उद्या मंदाचं. सुनीता चालू बाई, चाल चाल लवकर चाल, लवकर जेवण करू. मंदा तोंडाला पाणी सुटलं ना. चाल बरं बरं बाई बाई मग अजून संपून जाईन ना माय सगळं. का व मंदा तर आलीच नाही अजून, पाय बरं मागं उलटून.
अ नाही हो शांताबाई, मंदा अजून आलीच नाही. माय बाई लय दूर आहे व माय बाई, त्या बबन काकाच्या घरा वट्यापाशी उभी आहे. पाय कशी आहे व आपल्याला म्हणे की चला म्हणे लवकर लवकर म्हणे, ते लगे तिकडेच उभी राहिली. अ मंदा ये ना वा, चाल ना भरभरा.
अव त्या उच्या टाका चप्पल घातली तिनं, त्यांना काय चालता येते माय बाई तिले काय व हे कुठे बाई बाई लयच बाई खराब बाई आहे ती देराणी मंदा.
अहो माय शांताबाई थांबा जरासं, माय बाई थांबा, नाही तर अजून म्हणेन की माझ्यासाठी थांबल्याच नाही. थांबा बरं थांबा.
हुट बापा अजून पत्ता नाही आहे मंदाचा. काय व माय आपल्याला म्हणे लवकर चला लवकर चला, कोण्या बायाशी बोलू नका म्हणे, आणि स्वतः एक परी पावलं मोजत मोजत चालून राहिली भवानी.
बापरे काय स्पीडने चालता तुम्ही दोघी जणी, बापरे बाप दम लागला. इतकं स्पीड चालत असते का कुठे? थांबायला नाही पाहिजे का माझ्यासाठी? तसं पण तुम्हाला वावरात जायची सवय आहे म्हणा, रानट्या कोणीकडच्या चालल्या पटापट पटापट पटापट, काहीच नॉलेज नाही.
काय म्हणते हो हे, काय म्हणते हो सुनीता, काय म्हणते आपल्याला?
काही नाही हो शांताबाई, जाऊ दे, ते स्वभाव तसा आहे. अहो मंदा आता तूच तर म्हणत नाही बाई घरी की चला फटाफट, कोणा बायाशी बोलू नका, लवकर लवकर चाला अन सगळं संपून जाईन, आणि मला पनीरची भाजी आहे आणि काय पातोडीची भाजी आहे, नाही पातोडीची भाजी आहे संपून जाईन आणि मला राहीन नाही. आता अशी म्हणतं आ का बा? म्हणजे तिथं पायी चालू देत नाही, घोड्यावर बसू देत नाही, दोन्ही कोण चालतं माय बाई, कसं स्वभाव आहे बा म्हणतात ती आहे? अगं मी म्हटलं फक्त, म्हणजे मग काय पळत जाते का तिथे, आता पळत जाऊन बसते का खायला? काय खरं ना, चला आता हळूहळू चला. ओ my Shantabai दिसतात नाही बाई, शांताबाई चालल्या वाटतं भंडाऱ्यात जेवायला. शांताबाई माय भंडाऱ्यात चालल्या का हो?
ये व बबिता ये ना, हो भंडाऱ्यात चाललो आम्ही. पाय तुला आता आवाज देऊनच राहिली होती व बबिता मी, पण हे मंदा माय भल कशी घाई करते आमच्या मागं, चला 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 चला, ते सुचू देत नाही आम्हाला.
हो ना, तेच तर म्हटलं म्या, म्हटलं माझ्या शांताबाई आवाज देऊन नाही राहिला म्हटलं. हा सांग माय बाई, बरं झालं मग मी आली संग, मग बरं राहते एकटीला कसं व, असं हुरहुर लागते बाई व. बरं झालं मग, चला मग आता. शांताबाई वा, शांताबाई, शांताबाई वा, माझ्या जेवायला चालल्या का वा या बाया? माय व केवढा बाया या, मला आवाज दिला नाही उलसाक का व? अ सुनीता, मला आवाज दिला उलसाक, मग चालल्या जेवायला का व? अहो ये ना, अजून गेलो का आम्ही? ये ये, तू ये. का व, मला उलसाक आवाज दिला नाही तुम्ही? हा सगळ्या सगळ्या जणी चालल्या मस्त, मला उलसाक आवाज नाही दिला बिचारा व.
अव मंगला, मला वाटलं गेलीस तू त्या ननद संग. ती ननद गेली काय?
काय माहित बाई शांताबाई, तुम्हाला तर माहित आहे आता. आता सून आल्यापासून माझी ननद काय अशी एवढी की मोकळी राहते की माझ्या संग? हा बाय, काम बसले की गुलू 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 गुलू, आणि मग तसा आवाज देत नाही आपल्याला एक पुरी. आणि त्या रोजची गोष्ट सांगतो तुम्हाला. जवरी आलता म्हटलं आपल्या गावात, आणि लगेच सुनीसाठी पिनान बांगड्यान बोन हेन ते सगळं घेतलं. मग उसं आवाज दिला नाही म्हटलं. माझ्या पिंट्यानं पाहिलं, मग माझ्या पिंट्या सांगे, आई तुला म्हणे ते बो पाहिजे तुला, वाईट केले आले डबलं पाहिजे होते ना. मी म्हटलं हो रे बाबू. तर जाय ना मग जवरी आला ना म्हणे, आणि आता घेऊन राहिली म्हणे. म्हटलं सांग बाई, मला उसं आवाज दिला नाही म्हटलं माझ्या ननदनं. अशी आहे मी ननद, मला मतलबी आहे ती, मला मतलबी आहे, काय आवाज बिवाज देते व, बदमाश आहे, वरून चाकूशी करते.
जाऊ दे, चाल मग आता आमच्या संग चाल. चला मग आता आपण चांगला पाच जणी झालो आता बराबर. चला आता.
अरे बापरे, किती लेंडार झालं हे. लेंडारला एवढी जागा भेटते का आता? एक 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 येतेच कुठून खिडकीतून दारातून कुठून ना कुठून पाहतात त्या. एकटं जाऊ देतच नाही त्या गावात, एकटं कुठं जायला मिळतच नाही, लेंडार घेऊनच जावं लागते. अव मंदा, बरं आहे रे व लेंडार. हा लेंडार बरं आहे ना माय बाई, एकटी काय करतो माय जाऊन. लेंडार असले कसं म्हणजे चांगलं वाटते जरासं, म्हणजे कसं ग्रुप वाटते, ग्रुप. ते स्टँडर्ड भाषेत त्याला ग्रुप म्हणतात. लेंडार लेंडार आमच्या अडाणी भाषेत म्हणतात नाही बाई, स्टँडर्ड भाषेत ग्रुप म्हणतात. आजकाल तर फॅशन आहे माय ग्रुपनं जायची. का हो शांताबाई? हो बोलली मधात, बोलली बोलली मधात, फारच बावळट आहे बबिता शेंडी. आई वा, आई शांता काकू, आई आई वा, बाई चाललं लवकर चाललं, बायाची पंगत बसली ना, चाललं. अब पिंके जरा आरामानं चालणं, जरा पळत धावत पळत धावत पळत धावत करते. येतो ना, चालली ना आता. ते काय शांता काकू आहे, सुनीता काकू आहे, हा चाललो ना आता आम्ही बाया बाया. बसली का लगे बायाची पंगत? आणि ते बाबा पिंके, ते बाबा जेवले काय? हो ना, बाबा जेवले. आणि आबाजीली भाजी नेली बाबानं. आणि तू चाल आता, बाबा म्हणत पटकन आईले बोलाव म्हणत. आणि आई वा, अशी खाली हात चालली का तू? ते कॅटली ने ना, कॅटली ने भाजी आणायले. अन मग डब्बा ने भात आणायले. बाया लय नेऊन राहिल्या, डब्बे नेऊन राहिल्या बाया घरी. अन आपण आणू डब्बा आई. पिंकी, आता तूही जेवली, ते बाबाही जेवले, आबाजीली भाजी आणली, आता मी जेवतो. मग आता कशाला घरी डब्बा नाही, आता कोण आहे? अहो आई, संध्याकाळी कामा येईन ना, मला लय आवडते भंडाऱ्यातली भाजी, लय आवडते मले. मग दोन टाइम खाईन मी आणि त्या फ्रीजात ठेव.
शांता काकूच्या घरी नेऊन ठेवून दे फ्रीजात, उद्या बी खाईन मी.
पिंकी, सगळं आपणच खातो काय? हा, दोन दोन तीन तीन टाईम आपण गावातले लोक आपणच खातो काय? हा, दुसऱ्या गावातून बी लोक आले बाई व दुसऱ्या लोकांना प्रसाद भेटला पाहिजे गणपतीचा, सगळ्याला भेटला पाहिजे प्रसाद. असं आपण एकटंच खातो काय? उरलं तर मग वाटतातच ते लोक, मग घेऊ आपण. असं आता डबे डबे बाया घरात भरून ठेवतात, मग त्या लोकायला कमी पडते.
शांता काकू, तुम्ही बी खाली हात चालल्या काय? तुम्ही तर डब्बा न्या. लय मोठी भाजी आहे काकू, लय मोठी भाजी आहे. हा बा, फालतूची उरून जाईन ना भाजी, मग काय करसान? म्हणून म्हणतो लय मोठी भाजी आहे, डब्बे घेऊन जा बाय. हो, सगळ्या बाया डब्बे नेऊन राहिल्या.
पिंकी, बरोबर आहे ते आईचं. उरलं तर मग आणू. आता डबे भरून ठेवशील घरात आणि मग कमी पडीन ना लोकाईले.
कमी पडतच नाही काकू, पण तुम्ही आम्ही ऐकून नाही राहिले. जाऊ द्या मग, तुम्ही तरी जा, पटकन जेवायला जा. आता बायाची पंगत पहिली झाली, दुसरी चालू आहे. लय मोठा मंडप आहे, लय लोक बसून राहिले. जा लवकर मग.
अरे बापरे, किती अडाणी आहेत ह्या बाया. हे डब्बे न डुब्बे घेऊन जातात खरं. अडाणी म्हणजे कहर आहे नुसता कहर. किती बावळट आहे, कधी पाहिले काय माहीत भाजी. हा, नुसता प्रसाद म्हणून खाय, थोडी थोडी खायची, डब्बे भरून ठेवतात घरात. लेकरं पण तशीच, लेकरं पण काही संस्कार नाही आहे. डबे भरून ठेव म्हणते, मायले म्हणते. काय अडाणी पोरगी आहे ही. माझी तनू तर जेवली नाही तिथे, बिलकुल नाही जेवली, फक्त राईस खाल्ला तिने. बस राईस खाते म्हणते मम्मा. वर तिला मी छान मॅगी वगैरे बनवून दिली होती. संध्याकाळी काही वेगळी डिश करून देईल तिला. डब्बे बी भरत नाही आम्ही घरात. खूप अडाणचूट गाव आहे बापा हे, खूप अडाणचूट गाव आहे.